स्थानिक लोकांकडून किंवा स्थानिकांकडून आधार कार्ड मागितले म्हणून शरद सोनवणेच्या कार्यकर्त्यांनी टोलच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली, हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले.
हम्म. हो, मग आता त्यांनी जी मारहाण केली ही टोल घेऊ नये म्हणून लोकांनी कसं वागायचं, विशेषतः लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्त्यांनी, जवळच्या कार्यकर्त्यांनी कसं वागावं, किंवा त्यांच्याच गाडीत बसून येऊन उतरून हे कृत्य करणं, शेवटी सगळीकडे नाव कोणाचं खराब झालं आहे मारण्यामुळं, म्हणून ते कृती करत असताना, कार्य करत असताना जरा तारतम्य बाळगायला पाहिजे. मला नंतर असं माहिती मिळाली की शरददादांनी त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू करून त्या कार्यकर्त्यांची माफी मागायला लावली किंवा त्या कार्यकर्त्यांनी माफी मागितली. ज्या हा म्हणजे हा पण ठीक आहे ना मग, पण असं होऊ नये, असे मारामारीपर्यंत प्रसंग येऊ नये.
ते स्वतः पण सॉरी म्हणाले. तो काय होतं,
जे काय असेल ते चर्चेने सोडवावा.
शरददादांचा मुद्दा काढला की तुम्ही थोडंसं चिडता, तुमचा मुद्दा काढला की मग तुम्ही हळू बोलता. तुम्हाला जे अपयश आलं टोल नाक्या संदर्भामध्ये तुम्ही ते ॲक्सेप्ट का करत नाही की होय मी तो शब्द दिला होता?
अपयश आलेलं नाही त्याचं कारण मी पुन्हा एकदा तुम्हाला स्पष्ट सांगतोय की स्थानिकांकडून डोंबरवाडी टोल नाक्याला टोल घ्यायचे ते मी आमदार झाल्यापासून स्थानिकांना टोल घ्यायचं बंद केलेलं होतं आणि ते पाच वर्ष मी जपलं. आत्ता काय परिस्थिती माझ्या माहितीनुसार नाही. आत्ता संदीपजी म्हटले की स्थानिकांकडून टोल घेतात, घेत असेल तर चुकीचं आहे, ते घेऊ नये.
नाही.
पण मी पाच वर्षामध्ये टोल नाक्यावर स्थानिकांना एक रुपयाचा टोल घे घेऊन दिला नाही. त्यांनी रूल काढला काहीतरी दहा किलोमीटर वीस किलोमीटर, म्हटलं जुन्नर तालुक्याचा असला घ्यायचा नाही.
पण टोल नाका बंद करणं असं म्हटले नव्हते?
हे बघा, टोल नाका बंद करणार असं म्हटलं होतं, टोल नाका बंद करावं ही पण माझी भावना होती, पण टोल नाकावर बंद न होता तो शिफ्ट करावा, पण तो शिफ्ट होत नाही तोपर्यंत टोल नाक्याला जुन्नर तालुक्यातल्या लोकांकडून टोल घेऊ नये तो शब्द मी पाळला आणि जुन्नर तालुक्यासाठी तो टोल नाका बंदच होता.
आता येडगाव धरणामध्ये यशवंतराव स्मारक बनवायचं होतं तुम्हाला, तुम्ही तर खूप टीका केली, काही एक रुपया दिला नाही शरद सोनवणेंनी. मी निवडून आलो असतो सी प्लेन बनवणार होते, काय काय बनवणार होते.
कसं आहे, यशवंतराव
तर तुमच्या पाच वर्षामध्ये तिथं काय कामं झाली, रस्ता सोडला तर काय कामं झाली तुम्ही सांगा.
यशवंतराव चव्हाण पर्यटन स्थळ जे आहे ते येडगाव धरणाच्या शेजारच्या इरिगेशनच्या हद्दीतल्या सदुसष्ट एकरामध्ये ते पर्यटन स्थळ उभं करण्याचं वल्लभशेठ बेनके साहेब आमदार असताना तेव्हापासून आमचं ते काम चालू होतं. त्याच्यानंतरच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्याच्यात काही काम झालं नाही. त्यानंतर मी आमदार झाल्यानंतर ते काम जेव्हा हाती घेतलं तेव्हा इरिगेशनच्या धरणांच्या शेजारी जिथे जिथे इरिगेशनच्या जागा आहेत तिथं डेव्हलपमेंट कशी करायची याचं इरिगेशन डिपार्टमेंटचं पर्यटन धोरण हे ठरवण्याचं काम गव्हर्नमेंटने जेव्हा केलं ते पर्यटन धोरण ठरवण्यात मी होतो. मग त्यांनी ए बी सी कॅटेगरी केली होती. जसं काय माणिकडोह धरणाच्या शेजारी जे इरिगेशनचं जे गेस्ट हाऊस आहेत ते पण एक रिसॉर्ट म्हणून एखाद्याला डे डेव्हलपला द्यायचं. वडद धरणाच्या शेजारी जी काय वडद धरणाची इरिगेशनचे लँड आहेत तिथं शिवसृष्टी उभी करायची, किंवा येडगाव धरणाच्या शेजारी हे यशवंतराव चव्हाण पर्यटन केंद्र उभं करायचं. आता ए बी सी त्याच्यामध्ये कॅटेगरी केली. ए कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंटचे ऑलरेडी गेस्ट हाऊस आहेत ते रिसॉर्ट म्हणून कसे वापरायला द्यायचे. बी कॅटेगरी केली, इरिगेशनच्या ज्या जागा असतील ते गव्हर्नमेंटने त्याच्यामध्ये कुठल्या डिपार्टमेंटने डेव्हलप करायचे आणि त्यांच्यावर कसे एम ओ करायचे. सी कॅटेगरी अशी केली की ज्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण पर्यटन केंद्राचा आम्ही समाविष्ट केला की पी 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 मॉडेलवर किंवा स्विस मेथडवर, एक नवीन कन्सेप्ट आहे स्विस मेथड, त्याच्यावरती ते पर्यटन केंद्र कसं डेव्हलप करायचं हे पर्यटन धोरण इरिगेशनचं अंतिम टप्प्यात आलं आणि त्याच्यानंतर हे आघाडीचं सरकार गेलं. कोरोनाचा काळ होता म्हणून या सगळ्यांना उशीर झाला, बैठका लेट व्हायच्या, पण तरी होता होता करता त्या अंतिम टप्प्यामध्ये ते आलं. त्याच्यानंतर एक वर्ष सत्ता नव्हती. एक वर्षानंतर जेव्हा सत्ता आली तेव्हा देवेंद्र फडणवीस इरिगेशन डिपार्टमेंटचे मंत्री होते, त्यांच्याकडे आम्ही फॉलोअप घेत होतो की पर्यटन केंद्रामध्ये हे पर्यटन धोरण आपलं जाहीर केलं पाहिजे. पण माझ्या शेवटच्या कालावधीमध्ये म्हणजे शेवटच्या वर्षामध्ये ते पर्यटन धोरण अंतिम झालं आणि ते पर्यटन धोरण अंतिम झालं. पण पर्यटन धोरण करणं हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत एक अचिवेबल बाब ती आम्ही मिळवलेली आहे. पण आता अडीच वर्षाचा कोरोनाचा काळ म्हणजे दोन वर्षाचा, त्याच्यामध्ये एक दीड वर्षाचा बिगर सत्तेचा काळ, या सगळ्या संघर्षामध्ये आम्ही गेलो आणि त्यातून मला तालुक्यासाठी जे जे करता येईल ते केलं. पण एक स्टेप अहेड आम्ही गेलेलो आहे की ज्याच्यामध्ये येडगाव वडद धरणाच्या शेजारच्या इरिगेशन लँडमध्ये शिवसृष्टी निर्माण करण्याची आम्ही मान्यता घेतली. माणिकडोह धरणाच्या वरच्या रेस्ट हाऊसला तिथे नवीन रिसॉर्ट डेव्हलप करून एजन्सीला द्यायचं आणि इथलं पी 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 स्विस मेथडच्या मॉडेलवर आपल्याला ते केंद्र डेव्हलप करायचं. म्हणजे एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये ते अडकल्यामुळं ते झालेलं आहे, नाहीतर त्याचं पाऊल आम्ही उचललेलंच आहे.
हे अपयश कोणाचं?
हे अपयश परिस्थितीचं, प्रसंगाचं, कोरोनाचं, सत्ता गेली त्याचं, सत्तांतर झालं त्याचं, महाराष्ट्राचं धोरण तयार नव्हतं त्याचं. पण महाराष्ट्राचं निदान माझ्यामुळं संपूर्ण इरिगेशन लँड्स जे टुरिझम खाली डेव्हलप करणार आहे आम्ही ते प्रेस करत असल्यामुळं जयंत पाटील जलसंपदाचे मंत्री होते, आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री होते, राज्यमंत्री म्हणून आदित्य तटकरे होत्या. तेव्हा जयंत पाटील, अजितदादा, आदिती तटकरे, आदित्य ठाकरे आमच्या अनेक बैठका झाल्या या पर्यटन धोरण ठरवण्यामध्ये आणि ते यश आम्ही प्राप्त केलेलं आहे आणि ते तेवढं पुढे गेलेलं आहे. तेव्हा जर फुल फ्लो सत्ता पाच वर्ष करून नसता, हे सत्तांतराच्या भानगडी जर नसत्या तर आम्ही बराच पुढचा पट्टा टप्पा गाठला असता.
नवखे जे आमदार होते समजा शरद सोनवणे, त्यांनी केलं नाही तर तुम्ही त्यांच्यावर अपयशाची जबाबदारी.
कसं आहे, जेव्हा एखादा प्रकल्प पुढं जातो तो जुन्या आमदारांनी जरी केला असेल तर नवीन आमदारांनी तो पुढं घेऊन जावा.
असं तर मी कधी केलं नाही. बिबट सफारी बाबतीत तुम्ही जर बघितलं असेल तर शरददादांनी तेव्हा जी संकल्पना मांडली, त्याच्यानंतर मी आमदार झाल्यानंतर मी ते जेव्हा ते पाहिलं तेव्हा बिबट सफारी इथं व्हावी असंच फक्त होतं. त्याच्यावर काय प्लॅन नाही, जागेची निश्चिती नाही, त्याच्यावर आराखडा नाही. त्याच्यानंतर बिबट सफारी बारामतीला होणार तेव्हा जेव्हा उठाव झाला तेव्हा ते आंदोलनाला बसले, मी आम्ही तिथं बसलो. तेव्हा त्यांचे नेते मुख्यमंत्री उद्धव ठाकरे शरददादाशी बोलले, आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री म्हणून बोलले, शिवाजीदादा आढळराव पाटील येऊन त्यांनी ते उपोषण सोडवलं. आम्ही ती मान्यता घेतली की जुन्नरला आम्ही स्वतंत्र करणार. अजितदादाच्या आर अर्थमंत्री होते, दीड कोटी रुपये आराखड्याला कोणी दिले? अजितदादांनी दिले. ऐंशी कोटी रुपये बिबट सफारी डिक्लेअर कोणी केले? देवेंद्र फडणवीसांनी केले. प्रत्यक्षात नंतर दादा अर्थमंत्री झाल्यानंतर ऐंशी कोटी रुपये तिथे दिले. मग हा आराखडा तयार करणे, त्याला दीड कोटी रुपये दिले, त्याला क कन्सल्टंट नेमले, हे मी केलं ना. फक्त त्यांनी आणलंय म्हणून ते मला त्याच्यात खोडा घालायचा किंवा हे करायचं आहे असं मी कधी केलं नाही. पण आपल्याला तालुका डेव्हलप करायचं आहे. आज ते आहेत, उद्या मी असेल, परवा अजून कोणी असेल. हम रहे या ना रहे, पर जुन्नर की भूमी रहने वाली आपली पुढची पिढी राहणार आहे. आणि पुढच्या पिढीसाठी आपण काय काय काम केलं आहे आणि पुढं काय काय नेलं आहे हे सांगण्यासाठी आपलं कार्य झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही कार्य करत असतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.